स्वामी सांगतात, समोरच्या व्यक्तीबरोबर तेवढंच चांगलं वागा जेवढं तो तुमच्यासोबत वागतो, कारण गरजेपेक्षा चांगलं वागणाऱ्यांचा नेहमी अपमानच केला जातो. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. कर्म करणं तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं माझी जबाबदारी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, माणसाची ओळख ही त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारामधून होत असते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे सुद्धा घालतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कोणी तुमचा किती तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा कधी सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला कधीच नाही. श्री स्वामी समर्थ. धन दौलत सोना चांदी या सब फिजूल है, भाव से भरे दो फूल मेरे स्वामी को कबूल है. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कोणी टाळावं तुला एवढा स्वस्त होऊ नको, कोणी सांडावं तुला एवढा जास्त होऊ नको. प्रेम नक्कीच ठेव स्वभाव तुझा, पण गोड बोलून छाटतील गाळा एवढा तू मस्त होऊ नको. श्री स्वामी समर्थ. बेहतर को छीनकर बेहतरीन देना जानता है वो ब्रह्मांड नायक है, आपका अच्छा बुरा आपसे ज्यादा जानता है. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही, पण राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. एक लक्षात ठेवा, ताकद तुमच्या शब्दात असू द्या, आवाजात नको, कारण शेती पावसाने होते, पुराने नाही. श्री स्वामी समर्थ. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नका, प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नका, आणि स्वामींचं नामस्मरण करायचं असेल तर जागा पाहू नका. श्री स्वामी समर्थ. आमचा किती वाईट विचार करा किंवा काही षडयंत्र करा, काहीच उपयोग होणार नाही, कारण तुमचा षडयंत्र बंद पाडण्याचा मंत्र आमच्याकडे आहे. तो मंत्र म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्ताची सहनशक्ती संपेल तेव्हा त्याच्या आयुष्याचा धडा मी बदलून टाकेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, अहंकार कधीच कोणत्या गोष्टीचा करू नका. एक लक्षात ठेवा, एक छोटा खडा देखील तोंडातील घास बाहेर काढायला लावतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी सांगतात, श्रीमंत मित्रासोबत फिरत असताना गरीब मित्र दुर्लक्षित झाला नाही पाहिजे आणि गरीब मित्रासोबत फिरत असताना श्रीमंतीचा आवाज आला नाही पाहिजे. हाच मैत्रीचा खरा धर्म आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, सूर्य कधीच बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका, फक्त चांगले कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ. विश्वास कर्मावर आणि श्रद्धा माझ्या स्वामींवर ठेवा, ते कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील.